वाजत राहिल्या पाहिजेत. पुन्हा एकदा स्वागत करूया शेतकरी पुत्र आदरणीय देवदत्तजी निकम साहेब.
भोल्या जनतेची बनलय पावर, जनसेवेत घेतलाय पुढाकार.
जनतेची बनलाय पावर, जनसेवेत घेतलाय.
महाराष्ट्राच्या बुलंद आवाज, या देशाचे ज्येष्ठ नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, पक्षाचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, बिरसा ब्रिगेड देशाचे नेते सतीदादा पेंदाम, त्याचप्रमाणे किसान सभेचे प्रमुख अजितजी नवले, राजेशजी सरकटे, विकासराव लवांडे, राजाभाऊ बानकेले, सुरेशभाऊ भोर, बाळासाहेब बानकेले, धोंडीभाऊ शेठ भोर, संदीपराव शिंदे, डॉक्टर अमोलजी वाघमारे, पांडुरंग अण्णा थोरात, शेखर पाचुंदकर पाटील, दामू अण्णा गोडे, पूजाताई वळसे पाटील, राजू इनामदार, शंकरराव जांभळकर, हरीशजी खामकर, रमेश कुमार हिंगे पाटील, शांतारामजी चौधरी पाटील नाना, त्याचप्रमाणे व्यासपीठावर अनेक उपस्थित आहेत आपल्या मंचर गावचे माजी सरपंच सन्माननीय दत्ताशेठ गांजाळे आणि या आपल्या महाविकास आघाडी समेत असलेले काँग्रेस पक्षाचे सर्व, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सर्व, आम आदमी पार्टी, त्याचप्रमाणे समाजवादी पार्टी, किसान सभा, बिरसा ब्रिगेड आणि उपस्थित आपण प्रकाश आप्पा मस्के, तमाम ज्येष्ठ वडीलधारी तरुण सहकारी महिला बंधू भगिनी, नामोल्लेख अनेकांचा राहिलेला मला माहिती, साहेबांना भोसरीला सभा आहे. एकाच वाक्यात सांगायचं झालं तर मला माफ करा की तुम्ही सर्वजण माझ्या आहात आणि मी तुमचा आहे, पदरात घ्या. की आज या तालुक्यामध्ये येत असताना ही आठवी निवडणूक आणि यापूर्वीच्या 7 निवडणुका यामध्ये फरक आहे की गेले 7 निवडणुका आदरणीय पवार साहेब ज्यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे होते आणि ही आठवी निवडणूक अशी आहे की आदरणीय पवार साहेब हे भगवान श्रीकृष्णासारखे तुमच्या आमच्या सर्वांच्या पाठीमागं भरभक्कमपणे उभे आहेत. आणि म्हणून या मतदारसंघात काही प्रश्न आहेत की नाहीत? विकास झाला, विकास खूप झाला असं सांगितलं जातंय. जवळपास 35 पैकी 25 वर्ष ही सत्तेमध्ये पवार साहेबांच्या आशीर्वादाने लाभली या तालुक्याला आणि गेले 2.5 वर्ष हे भाजप त्याचप्रमाणे मित्रपक्ष आपल्यामधून बाजूला गेले आणि तिकडचा 2.5 वर्षाचा कालखंड हा फक्त पवार साहेबांना सोडून गेल्यानंतरचा सहकार मंत्री पदाचा आहे. साहेब, आता एकच विषय या तालुक्यामध्ये आणि शिरूर तालुक्यामध्ये या मतदारसंघात दुसरा कुठलाच प्रश्न राहिला आहे. कुठला प्रश्न सांगितला जात आहे सतत इथं? कुठला?
इथं सगळा विकास झालाय साहेब, फक्त डिंबे माणिकडोहचा बोगदा याच्या भोवती ही निवडणूक फिरवली जाते. मला एकच सांगायचं की आज जे काय दिलंय पवार साहेबांनी दिलं. 90 सालामध्ये पवार साहेबांनी शब्द दिला होता की या तालुक्यातला लोकप्रतिनिधी काँग्रेस विचाराचा द्या, महाराष्ट्र राज्याची सगळी ताकद तुमच्या पाठीमागे भक्कमपणे उभी करतो. साहेबांनी शब्द खरा केला की नाही? आणि आज आम्हाला एवढंच फक्त सांगायचंय की राजकारणामध्ये एवढा मोठा निर्णय घेत असताना की नामदार साहेबांनी किमान या तालुक्यातील जनतेला एकदा तरी मंचरला बोलवायला पाहिजे होतं आणि जाहीर सभेमध्ये सांगायला पाहिजे होतं की मी पवार साहेबांच्या सोबत राहू का पवार साहेबांना सोडून त्या ठिकाणी जाऊ. पण हे सांगितलं नाही की लक्ष एका वेगळ्या गोष्टींना आपलं सगळ्यांचं वळवलं जाते. की दुधाचा प्रश्न आहे की 10 रुपये दुधाला दर कमी मिळतो गेल्या 2.5 वर्षामध्ये. या तालुक्यामध्ये 20 लाख लिटर जर दुधाचं रोजचं संकलन असेल तर दररोजचं नुकसान या तालुक्याचं 2 करोड रुपये, महिन्याचं नुकसान हे 60 कोटी आणि वर्षाचं नुकसान हे 720 कोटी. पण दुधावर बोलतात का? कशावर बोलतात? कांद्यावर 40% निर्यात ड्युटी लावली पण कांद्यावर बोलत नाहीत. कशावर बोलतात? सोयाबीनचे 3 वर्ष दर कोसळले की नाही? कोणाकडे सोयाबीन हात वर करा. मग 3 वर्ष सोयाबीनचे दर कोसळलेत, हे सोयाबीनवर बोलतात? हे कशावर बोलतात? ऊसाचा प्रश्न आहे. राजू शेट्टीने सांगितलं 263 रुपये अजून दिले पाहिजेत. पराग कारखान्याने भीमाशंकर पेक्षा टनाला 350 रुपये कमी दिलेत, त्याचे लोकांकडे येणे बाकी आहे 25 करोड. त्याच्यावर बोलतात का? कशावर बोलतात? हिरड्याचा भाव कोसळलाय, हिरड्यावर बोलतात का? कशावर बोलतात? आम्हाला दिवसा वीज पाहिजे का नको? दिवसा विजेवर बोलतात का? कशावर बोलतात? बिबट्यांचे हल्ले होतात का नाही? बिबट्यावर बोलतात का? कशावर बोलतात? 1,500 दिले, तेलाचा डबा वाढला, खोबरं वाढलं, त्याच्यावर बोलतात का? कशावर बोलतात? साहेब, एकच महाराष्ट्रातला प्रश्न, त्याच्या भोवती निवडणूक खेळते का डिंबे आणि माणिकडोहचा बोगदा? आम्हाला त्यांना विनंती करून आजही साहेबांच्या साक्षीनं सांगायचंय की खूप काही सांगितलं तुम्ही.
साहेब हे म्हणतात तो एकदाचा बोगदा कायमचा बंद करून टाका, तर काय करायचं ते साहेब त्याचा बंदोबस्त करतील. आम्हाला एकच सांगायचं, गेले अनेक दिवस त्यांना एकच प्रश्न विचारतोय, जर डिंबे माणिकडोह बोगदा झाला असेल तर त्याचा शासन निर्णय दाखवा, आणि जर तुम्ही 2.5 वर्ष झालं तिकडे गेलेले आहात की डिंबे माणिकडोहचा बोगदा होऊ देणार नाही म्हणून, तर 2.5 वर्षात गेल्यानंतर तो निर्णय जर तुम्ही रद्द केला असेल तर पत्रकार बांधवांनो तुम्हालाही विनंती आहे की डिंब्याचा निर्णय झालेला शासन निर्णय देखील मागवा आणि बोगदा रद्द केल्याचा शासन निर्णय देखील त्या ठिकाणी दाखवावा, नाहीतर या जनतेची जाहीर माफी त्यांनी त्या ठिकाणी मागितली. की लोकांना सांगतात की जर पाणी आलं नाही, आम्हाला मतदान केलं नाही तर अख्खं तुमचं जळल, कवठे टाकळे आजीला हे सांगतात ना, असंच सगळं जळून जाईल, राख रांगोळी होईल म्हणतात. तुम्ही काळजी करू नका, काळजी करू नका. कवठ्याला यांची भरपूर जमीन आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही? पराग कारखाना शेजारीचे, मग कारखान्याला आणि जमिनीला त्यांच्या वावराला पाणी लागणारच आहे का नाही? बरं, जो मत त्यांना देणारे प्रचार करून सांगणारा, अरे बाबा तुझ्या मालाकरता तर पाणी सोडावं लागेल, आमचं आपोआप त्या ठिकाणी वल्ल होऊन जाईल, तू कशाला त्याची टेन्शन करतो? बनवा बनवी करायची पण किती प्रकारे. शेवटी ज्या त्या तालुक्याचा लोकप्रतिनिधी हा पाण्याकरता झगडत राहणार. ज्यावेळी इथं कलमोडीचं पाणी होतं, खेड तालुक्यातील जनतेने विरोध केला, तिथल्या आमदारांनी विरोध केला, कलमोडीचं पाणी आलं का? मग त्याच्यावर का बोलत नाही तुम्ही? तशाच प्रकारे प्रत्येक आमदार याच्यावर बोलतोय आणि एकाच भाषेमध्ये या ठिकाणी मी सांगतो की या तालुक्यामध्ये आदिवासी भागाच्या उपसा सिंचन योजनेचं काम आहे. सातगाव पठारला त्या ठिकाणी पाणी नाहीये, म्हाळसाकांतला पाणी नाहीये आणि त्याचबरोबर थिटेवाडीमध्ये देखील पाणी नाहीये. परंतु उद्या भविष्य काळामध्ये या तालुक्याचा आमदार म्हणून आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली साक्षीनं सांगतो की जोपर्यंत इथला पाण्याचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत इथल्या पाण्याच्या एकाही थेंबाला धक्का लागू देणार नाही म्हणजे नाही. त्याच्याबाबत तुम्ही काही काळजी करायचं काही कारण नाही. आज आरोग्याच्या प्रश्नावरती बोललं जात नाही, दवाखाने आहेत पण डॉक्टर नाहीत, ST stand मंचरचं देखील कशा अवस्थेत आहे, घोडेगावची काय परिस्थिती आहे, कमलचा उपसा सिंचनचं काय झालं. पण आमच्याकडं पर्याय आदिवासी भागासाठी वरून खाली वाहून जाणारं पाणी अडवण्याचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेऊ.
कलमोडीचं पाणी तिथं तुम्ही देणार नाहीत. पण मी आज आपणाला सांगतो की जर कलमोडीचं पाणी येणार नसेल तर उद्याचा तुमचा आमदार तुमच्या 7 बाऱ्यावरती जे शिक्के पडलेत ते शिक्के दूर करण्याचं काम त्या ठिकाणी कराल. पण पाण्यासाठी काय कराल? जी वेळ नदीमधून या वर्षी जवळपास 1.5 TMC पाणी वाहून गेलं, तिथं मोठमोठाले साठवण तलाव त्या ठिकाणी वेळ नदीवर बांधून तुमचा पाण्याचा प्रश्न मार्गी त्या ठिकाणी लावणार म्हणजे लावणार. म्हाळसाकांत योजना झाली नाहीत, आम्ही उपसा सिंचन डिंब्याच्या उजव्या कॅनलवरून चालू केल्यात, त्या आम्ही मार्गी लावणार आहेत. थिटेवाडीमध्ये पाण्याचा प्रश्न लगेच कसा सोडणार? याच वर्षी या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना याच वर्षी साहेबांच्या शुभ हस्ते थिटेवाडी धरणाचं खोलीकरण करणार आणि त्याची क्षमता ही दुपटीनं वाढून देणार आणि तुमचा पाणी प्रश्न त्या ठिकाणी निकाल लावणार. पाण्याचा प्रश्न जर सोडवायचाच होता तुम्ही पाटबंधारे खातं घ्यायला पाहिजे. सहकार का घेतला? शरद सहकारी बँक साहेब, आता तुमच्या नावाने त्या काळात स्वर्गीय दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील दादा आणि त्यांच्या सहकार्याने ती बँक काढली. सगळं माणूस सगळे पुरावे घेऊन इथं बस शेजारीचे की 21 वर्ष एकच माणूस बँकेचा चेअरमन आहे. स्वतःच्या नावावरची जमीन आज विकली 5 मार्च 2020ला आणि 6 तारखेला साहेब 5.5 कोटीला जमीन विकली त्यांच्याच कामगारांच्या नावावर, मित्राच्या नावावर. आणि दुसऱ्या दिवशी बँकेमधून 5.5 कोटीला आज विकली, दुसऱ्या दिवशी 22 कोटीचं कर्ज शरद बँकेमधून वाटलं गेलं. रात्रीत तिचं व्हॅल्युएशन प्रायव्हेटकडून 38 कोटी त्या ठिकाणी दाखवण्यात आलं. ठराव कधी मंजूर झाला असेल? जमीन यांच्या चेअरमनच्या नावावर असताना 8 दिवस अगोदर 29 फेब्रुवारी 2020ला ठराव क्रमांक आहे 14, त्यानुसार ठराव मंजूर करून टाकला, संचालक मंडळाला माहीत नाही. त्याच्यानंतर जमिनीचं साठेखत केलं, 2 वर्ष सातबारावर बोजा देखील त्या ठिकाणी चढवला नाही. आणि तुमच्या माहिती करता सांगतो की कालच्या 12 सप्टेंबर 2024ला परत ही जमीन स्वतःच्या नावावरती खरेदी खत घोडेगावला देखील त्या ठिकाणी रजिस्टर करून घेण्यात आलं. हे सांगण्यामागचं एकच कारण त्या ठिकाणी आहे का तुम्हाला कर्ज घेताना त्या ठिकाणी किती त्रास होतोय. आज 16, 17, 19, 20, 21, 22 आणि 22, 23चा डिव्हिडंड तुम्हाला मिळाला मागचा 17 कोटी रुपये येणे बाकी आहे. आणि बँकेचा संशयित निधी जो आहे तो जवळपास 90 कोटी रुपये आहेत. आमचं म्हणणं आहे की हे 90 कोटी संशयित बुडीत कर्जदार कोण आहेत? याचं कारण साहेब त्याच्यामध्ये आहे की तुम्ही केंद्रामध्ये कृषी मंत्री असताना 2012 सालामध्ये यांना सांगितलं होतं की तुम्ही भाजीपाल्यावर प्रक्रिया करणारी एक संस्था या तालुक्यात काढा, वेस्टर्न हिल नावाची, बरोबर ना? थोरांदळ्याला तो कारखाना काढला साहेब, 8 कोटी तुम्ही सबसिडी दिली त्या कारखान्याला. काढायला कोण होता? आंब्यावाला.
आंब्यावाला काढायला भागीदारांची यादी सगळी. आंध्र बँकेचं लोन घेतलं, सबसिडी घेतली, आंध्र बँक थकवली आणि शरद बँकेमध्ये सत्तेचा गैरवापर केला आणि वन टाइम सेटलमेंटमध्ये हेच त्या बँकेमध्ये असताना, बँकेचे डायरेक्टर याच्यामध्ये असताना यांनी बँकेमधून कोट्यावधी रुपयाचं कर्ज त्या ठिकाणी दिलं. परत शरद बँक थकवली आणि ही कंपनी नॅशनल कंपनी लॉ ट्रिब्युनलमध्ये एका व्हेंडरला त्या ठिकाणी जायला सांगितलं. साहेबांनी दिलेली सबसिडी 8 करोड रुपये त्यांनी वाटून घेतली आणि साहेब त्याच कंपनीची यांनी 18 कोटीला परत खरेदी केली. खरेदी करणारा तुपावाला आज अख्खा माल तिथं त्या ठिकाणी पडून आहे. आणि म्हणून आमची आपणाला विनंती आहे की याचे देखील सगळे डॉक्युमेंट दिलेले आहेत. म्हणून पाण्यासाठी गेले नाहीत तर हे गेले. या संस्थेमध्ये केलेला एवढा मोठा जो काय गैरव्यवहार आहे, आणि तुम्हाला सांगतो उद्या आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर ज्यांनी ज्यांनी हा घोटाळा केलाय यांना जेलमध्ये आत घालण्याचं काम आपलं सरकार त्या ठिकाणी करेल. साखर कारखान्यामध्ये देखील तीच परिस्थिती चालवली. ते पुस्तक काढा, यशोगाथा भीमाशंकरची. आपल्याला कारखाना कुणी दिला? आ धरण असं तुम्ही म्हणता. तो व्हिडिओ धरणाचा फिरतोय, त्याच्यातच त्या फाईलमध्ये आणा ते. जो व्हिडिओ फिरतोय धरणाचा त्याच्यात पवार साहेबांचा कुठं उल्लेख आहे? फोटो आहे? भीमाशंकर कारखाना कुणी दिला? त्यावेळी काय सांगत होते का साहेब असे सांगायची तर मी डीएड कॉलेजचा प्रस्ताव घेऊन आलो, साहेबांनी सांगितलं की तुमच्या तालुक्याला कारखान्याची गरज आहे. ही भीमाशंकर कारखान्याची यशोगाथा नावाची एक पुस्तिका लिहिली, याचा लेखक आहे आंब्यावाला. एकाही पानावरती कुठंही पवार साहेबांच्या नावाचा उल्लेख नाही. कृपया साहेबांकडे हे पोच करा तेवढं. आज मला एवढं सांगायचं की त्यांना प्रश्न आहे की नियमित ऊस घालणाऱ्या ऊस उत्पादकांना तुम्ही सभासद कधी करणार? ज्या शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांचे 6 करोड रुपये अनामत खाती शेअर्स पोटी जमा केलेत त्यांना सभासदत्व कधी देणार? माझा वाद आहे तुम्हाला की उद्या या तालुक्याचा आमदार म्हणून काम करत असताना सहकार विभागामधून तुम्हाला सभासद करून घेण्याची कार्यक्षेत्र वाढवण्याचं काम हा उद्याचा तुमचा आमदार त्या ठिकाणी करेल. साहेब, सगळ्यात दुर्दैव आहे की आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये साखर कारखाने एवढे उशिरा कधी सुरू झाले नव्हते, परंतु पहिल्यांदाच यावर्षी साखर कारखाने अजून सुरू झाले नाहीत. अख्खी कारखान्याची यंत्रणा कशाला वापरली जाते?
ज्यांचे ऊस जळाले त्याचं काय, उन्हीनं खाल्लं त्याचं काय, गहू पेरायचं त्याचं काय, कांदा लावायचा होता त्याचं काय. परंतु या वर्षी सांगतो की याचा दुष्परिणाम असा होणार आहे, 25 नोव्हेंबरच्या आत कारखाने चालू होणार नाहीत आणि मार्च एंडला तुम्हाला सोसायट्या भरता येणार नाहीत. 12% तुम्हाला त्या ठिकाणी व्याज भरावं लागेल. ही सगळी जबाबदारी फक्त आणि फक्त सहकार मंत्र्यांची राहील, कारण साखर कारखाना गाळप परवाना देताना मंत्री समितीचे अध्यक्ष हे सहकार मंत्री त्या ठिकाणी असतायत. त्यांनी आम्ही त्यांना सांगतोय तुम्ही लवकरात लवकर चालू करा. आज कारखाना भीमाशंकर, तुमचा कारखाना खाजगी आहे तर आमचा त्याला विरोध नाही, पण भीमाशंकर सहकारी साखर कारखान्यामध्ये ज्या टोळ्यांचा करार केला जातो 2017-18 सालापासून आजपर्यंत तुम्ही 6 कोटी रुपये इकडचे टोळ्या त्यांना ॲडव्हान्स भीमाशंकरने दिला आणि त्या 40 टोळ्या 35 टोळ्या प्रत्येक वर्षी स्वतःच्या कारखान्याकरता ज्यावेळी फिरवल्या, इकडं लोकांना सांगतात आमच्याकडं टोळ्या नाहीत. याचा जबाब तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागेल. आणि तुम्ही म्हणाल तर कोणत्या टोळ्या दिल्या नाहीत, तर सगळ्याच्या सगळ्या जेवढ्या टोळ्या त्या टोळ्यावाल्यांची नावं रकमेसहित हा देवदत्त निकम तुम्हाला त्या ठिकाणी जाहीर करून दाखवेल. अरे टोळ्या तर जाऊ द्यात, एकाच भाषेत सांगतो की सत्तेचा गैरवापर, संस्थेचा गैरवापर. आज तुमचा स्वयंपाक करायला, जेवण वाढायला देखील सगळी यंत्रणा ही साखर कारखान्याची आहेत, हे तुम्ही विसरू नका. ओळखपत्र सभासदांना दिली पाहिजे. फोटो कोणाचा पाहिजे कारखान्याच्या ओळखपत्रावर? तुमचा पाहिजे का माझा पाहिजे? जो सभासद आहे त्याचा पाहिजे. त्याच्या फोटो कोणाचे छापले? त्यांचे छापले. अरे पवार साहेबांचा जर छापला असता तर आमची छाती फुगली असती की या पवार साहेबांनी कारखाना दिला, आम्हाला अभिमान वाटला असता. आज पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर हे काही बोलत नाहीत. मला एकच सांगायचं आहे की 35 गावांना पिण्याच्या पाण्याकरता उन्हाळ्यात टँकर लागतो. उद्याचा तो तुमचा हा आमदार एकाही महिलेच्या डोक्यावरती हंडा दिसून देणार नाही, हा माझा शब्द आहे. पॅक बंद जारनी शुद्ध पिण्याचं पाणी त्यासाठी देणार. आम्हाला वाहून जाणारं पाणी त्या ठिकाणी अडवायचंय. आणि सर्वात महत्त्वाचं की 13 तालुक्या आहेत जिल्ह्यामध्ये, 12ही तालुक्यामध्ये MIDC आहे, फक्त आंबेगावला नाही आहेत. आणि उद्याचा या तालुक्याचा आमदार म्हणून या तालुक्यामध्ये MIDC आणणार आणि तरुणांना रोजगार देण्याचं काम त्या ठिकाणी करणार. बैलगाडाची विमा कंपनी कुठली चालू आहे का नाही मला माहीत नाहीत, पण बैलगाडा मालकांना सांगतो की तुमच्यासाठी पवार साहेबांच्या नावानं बैलगाडा विमा कंपनी काढली जाईल. आणि बैलगाडा जुंपणारा जर कोणाचा दुखापत झाली, हातापायाला काही इजा झाली, तर गाडा जुंपणाऱ्याचा देखील विमा काढण्याचं काम या विमा संघटनेच्या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून त्या ठिकाणी केलं जाईल.
आणि गोरगरिबाकरता आमदार वैद्यकीय सहायता निधीची स्थापना करून मुख्यमंत्री प्रधानमंत्री सारखा निधी त्या आमदार निधीमधून देण्याचं काम केलं जाईल. आणि गोरगरिबांकरता मला सांगायचंय की तलाठी असो तहसीलदार असो यांच्याकडच्या नोंदीचं काम जर एक महिन्यात त्यांनी केलं नाही तर 32व्या दिवशी तुमची नोंद करण्याची जबाबदारी या तालुक्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी घेईल. पर्यटनासाठी हा तालुका घेतला जाईल, आदिवासी भागासाठी काम केलं जाईल. आणि साहेब, माझी एक महत्त्वाची विनंती आहे आणि एक मुद्दा सांगणार आणि एक 4 मिनिटाचा लावरे तो व्हिडिओ एकदा मला दाखवू द्या जरा, की जसं शेती करता आम्हाला पाणी आदिवासी भागाने दिलं, शेतकऱ्यांना आम्हाला उत्पन्न मिळतं, आम्हाला मोफत वीज त्या ठिकाणी दिली जाते. परंतु माझी एकच प्रामाणिक इच्छा आहे का पावसावर आधारित आमच्या आदिवासी भागातली त्या ठिकाणी जनता आहेत, त्यांच्याकडे उत्पन्नाचं दुसरं साधन नाहीत. आपलं सरकार आल्यानंतर आदिवासी भागातील लोकांना घराची लाईट ही आपल्या महाविकास आघाडीच्या मार्फत कायमस्वरूपी घराची लाईट ही मोफत दिली जावी, अशा प्रकारची देखील विनंती साहेब मी आपणाला या निमित्ताने करतो. आणि म्हणून हे सारे काही प्रश्न त्या ठिकाणी असतील तरी मला एकच आता एक 4 मिनिटाचा फक्त व्हिडिओ आहे, थोडं तिकडं तो टीव्ही तिकडं फिरवा, साहेबांना तो पाहता येईल की ज्यावेळी रेडी आहे का तिकडं. पवार साहेबांमुळे सगळं काही मिळालं म्हटले, बस बस ओके, पवार साहेबांमुळे सगळं काही मिळालं, खरंय? लाव रे तो व्हिडिओ.
माझ्या आयुष्यामध्ये मी जो काही आहे, जी काही पदं मला मिळाली, जे काही काम मी करू शकलो, ते काम फक्त आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळेच करू शकलो. माझ्या आयुष्यामध्ये मी जो काही आहे, जी काही पदं मला मिळाली, जे काही काम मी करू शकलो, ते काम फक्त आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादामुळेच करू शकलो.
नंबर 2 की पवार साहेबांना सोडताना काय म्हणाले होते की 85 वर्षाच्या या वयस्करला आपण त्यांची साथ सोडतो का? लावतो व्हिडिओ, बाकीच्या स्क्रीन बघा इथले.
आता असं आहे, आपले घरातले वाडवडील वयस्कर झाले म्हणजे आपण बदल करतो का? किती वय झालं त्यांचं तरी आपण त्यांना सांभाळतो त्या ठिकाणी. आता असं आहे, आपले घरातले वाडवडील वयस्कर झाले म्हणजे आपण बदल करतो का?
त्याच्यानंतर
किती वय झालं त्यांचं तरी आपण त्यांना सांभाळतो त्या ठिकाणी.
आणि आमचं एकच म्हणणं आहे की निष्ठा काय असते, तुमच्या शब्दात जर सांगायचं झालं तर लाव रे 3 नंबरचा व्हिडिओ.
ज्या पक्षामध्ये तुम्ही मोठे होता, ज्या पक्षातून तुम्हाला पद मिळतात, त्याच पक्षाला तुम्ही जर गद्दारी त्या ठिकाणी करत असाल तर उद्या जनतेशी तुम्ही काय,
आणि खरं सोडण्यामागचं जर कारण असेल तर परवाच्या दिवशी भुजबळ साहेबांनी सांगितलं की आम्ही का सोडलं, लाव रे तो व्हिडिओ.
मंत्री छगन भुजबळांनी एक दावा केलेला आहे असं एका पुस्तकामध्ये म्हटलेलं आहे आणि त्यामुळे खळबळ उडाली आहे. अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भाजपसोबत महायुती सरकारमध्ये सहभागी झाल्याचा आनंद पक्षाच्या सर्वच नेत्यांना झाला होता, कारण अर्थातच ईडी पासून सुटका झाली, ती झाल्यामुळे सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला.
आणि आता सहानुभूती जर मिळवायची असेल तर हे काय बोलतात, आधी काय आणि आता काय, लाव रे तो व्हिडिओ.
पवार साहेबांच्या एकट्याच्या ताकदीवर किंवा नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातल्या जनतेने एकदाही पवार साहेबांना बहुमत दिलं नाही, एकदाही त्यांना स्वतःच्या ताकदीवर मुख्यमंत्री केलं. पवार साहेबांना सोडायचा प्रश्नच येत नाही. बऱ्याच लोकांना बऱ्याच आतल्या गोष्टी माहिती नसतात. साहेबांचे दुश्मन झालो किंवा साहेब आपले दुश्मन झाले असं नाही. त्यांच्याबद्दलचा आदर, त्यांच्याबद्दलचं प्रेम हे आपल्या मनामध्ये.
तर रोज हेच सांगितलं जातं की साहेबांचं आमचं काय नाही, आणि विरोधात असताना आम्ही श्यामबद्दल काय बोलले आता बोलून दाखवा म्हणावं, लाव रे तो व्हिडिओ.
आणि अमित शहा पण विचारतात 70 वर्षात काँग्रेस पक्षाने काय केलं. आता ही कुकडीची 5 धरणं बांधली जुन्नर तालुक्यात 4 आणि आपल्या डिंब्याचं, त्याच्यामध्ये शरदराव पवार साहेबांचं काही योगदान असेल.
सातगाव पठार कलमोडी धरणाच्या संदर्भामध्ये थिटेवाडीच्या बाबत 2019ला जे बोलले तो लाव रे तो व्हिडिओ.
सातगाव पठारचे लोक जर असतील, आहेत का कोणी? पाहिलं का तुम्ही कलमोडीचं धरण पाहिलंय? बांधून झालं का राहिलंय? आता फक्त पाणी लिफ्ट करायचंय, वेळ नदीत टाकायचंय. सातगाव पठारला तर द्यायचंच, खेडची मागणी आहे, शिरूर तालुक्याची मागणी आहे, तिटेवाडी तलावाची मागणी आहे.
अरे थिटेवाडीला पाणी कधी देणार, घाटात विचारलं, लाव रे तो व्हिडिओ.
वळसे पाटील काय म्हणतो की मी पवार साहेबाला मानतोय, पण सध्यात काय गेलो आमच्या भागाचा आमच्या राष्ट्राचा काय अपराध करायचे, तुम्हाला बारागावला पाणी द्यायचे, अरे द्यायचं का भा?
आणि साहेब, सगळ्यात महत्त्वाचं, आता या तालुक्यामध्ये अनेक वेळा उद्योजक म्हणून तुमच्याकडे आले असतील, पण खऱ्या अर्थाने या तालुक्यामध्ये डॉन म्हणून जी दादागिरी ह्या तुपावाल्याची चालली, ह्या दादागिरीचा बंदोबस्त करावा लागेल.
हा, माईक नाही, माईक देणार नाही मी. माईक नाही, वरती नाही यायचं, नाही, वरती नाही यायचं.
ही दादागिरी कशी लाव रे तो व्हिडिओ पहिल्यापासून.
हा, माईक नाही, माईक देणार नाही मी. माईक नाही, वरती नाही यायचं, नाही, वरती नाही यायचं.
हेच ते साहेब, साहेब हेच ते तुपावाले तो वाल्या की ज्यांनी लोकांवरती त्या ठिकाणी हल्ला केला कारखान्याच्या सभेमध्ये. आणि आज एकच सांगतो शेवटचा मुद्दा की त्यांच्या डोक्यामध्ये निवडणूक लढवायची इच्छा नव्हती. तेच काय म्हणतात ऐका.
माझी कन्या निवडणूक लढवायला अजिबात तयार नाही, त्यामुळं नाईलाजाने मलाच उभं राहावं लागेल. माझी कन्या निवडणूक लढवायला अजिबात तयार नाही, त्यामुळं.
आणि त्यांनी सांगितलं की ना इलाजाने मला उभं राहावं लागतंय, आणि सगळ्या ना इलाजावर एकच इलाज, आणि तो इलाज म्हणजे आदरणीय शरदरावजी पवार साहेब. आणि म्हणून मी आपल्याला एवढीच विनंती करतो की उद्याच्या 20 तारखेला आपली निशाणी वरून 3 नंबरला त्या ठिकाणी आहे. आपली निशाणी तुतारी वाजवणारा माणूस. उद्याचं मत हे देवदत्त निकम यांना नसून महाविकास आघाडीला आहे. ते मत थेट आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना आहे. आणि म्हणून साहेबांच्या साक्षीने एकच या ठिकाणी नम्र विनंती करतो की उद्या जनतेच्या प्रश्नाकरता तुम्हाला आमदाराच्या दारात जावं लागणार नाही. आमदार हा जनतेच्या दारात येणार असेल. रामकृष्ण हरे.
आणि आता ज्यांची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत.